श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1756व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण द्वितीया, शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 5/2/1994 बैठक क्रमांक 169 परमपूज्य महाराजांनी पंढरपूर वाडी कोल्हापूर आनंदयात्रा 1994 मध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग 23. आपल्या प्रासादिक वाणीतून या हितगुजामध्ये परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, धर्माचे कार्य करायचे असेल तर प्रथम मनुष्याला ईश्वर चिंतनाची गोडी असावी लागते. मनुष्याच्या शरीराचे वैशिष्ट्य म्हणजे शरीराला शिकवले तरच शिकता येते. सध्या कलियुग चालू असल्याने घरोघरी कली रोज जन्माला येत आहे. त्यामुळे सगळीकडे रोज हत्या व रक्तपात चालू आहे. मोटारीचे, रेल्वेचे अपघात होत आहेत. कलीचा जन्म हा विध्वंस व नाश करण्यासाठीच आहे. तसे पाहिले तर प्रत्येक युगात वाईट बुद्धीची माणसे जन्माला आली होतीच. सत्ययुगात सुद्धा तशी दुष्ट प्रवृत्तीची माणसे अस्तित्वात होतीच. फरक एवढाच की त्या काळात चांगली माणसे जास्त प्रमाणात म्हणजेच सुमारे 80% होती. त्यामुळे चांगल्या प्रवृत्तीचा व्यवहारात प्रभाव असे. सीतेवर सुद्धा त्या काळात वाईट आरोप ठेवणारी माणसे होतीच, म्हणून तर सीतेवर पुन्हा वनवास भोगायची पाळी आली. ईश्वरी शक्ती अशा वातावरणात एकदा निर्माण झाली की वाईट शक्तीचा प्रभाव हळूहळू कमीच होतो. मी जे तुम्हाला सांगतो ते नीट लक्षात घ्या. तुम्ही हे ज्ञान आत्मसात करा, स्वतः शिका व इतरांना जेवढे जमेल तेवढे शिकवा. परमपूज्य श्री रामकृष्ण परमहंस यांच्या काळातही अशीच एक घटना घडली होती. श्री रामकृष्ण परमहंसाच्या दर्शनासाठी एकदा काही वारांगना आल्या होत्या. त्यामुळे समाजात अवतीभोवती खूप चर्चा सुरू झाली. तेव्हा रामकृष्ण परमहंसांनी असे सांगितले की मीच निष्कलंकित असल्याने मला कोणीही दुसरी व्यक्ती कलंकित करू शकणार नाही. हे जे सांगू शकतो त्यांनाच ईश्वर म्हणणे समजणे आवश्यक आहे. हेच ईश्वरी शक्ती जिवंत असल्याचे लक्षण समजले पाहिजे. या मार्गात विभूती जन्माला येत असतातच. एक विभूती जन्माला आली व तिची स्तुती सर्वांनी केली की दुसरी विभूती येथे अवतरत असते. या क्रियेलाच दीपासी दीप लाविजे असे म्हणतात. एकदा शक्ती निर्माण झाली की त्यातून उपअवतार निर्माण होत असतात. आद्य शंकराचार्यांच्या पश्चात आजही त्यांचे गादीवर बसणाऱ्या व्यक्ती या शंकराचार्यच असतात. श्री रामरायांचेही पाठीमागे मारुतीराया राहिले व नंतर समर्थ रामदास श्री गोंदिवलेकर महाराज हे उपअवतार निर्माण झालेच. प्रत्यक्ष श्री पांडुरंगाचे ही पाठीमागे श्री ज्ञानेश्वर तुकाराम नामदेव हे उपअवतार निर्माण झालेच होते. कारण या सर्वांनी नित्य विठ्ठलाचेच गुण गायले आहेत. हेच विभूतींचे लक्षण असते. म्हणूनच त्यांनाही विठ्ठलाची पांडुरंगाचीच रूपे समजायला पाहिजे. शक्तीनंतर उपावतार येतच असतात. याचाच अर्थ ती शक्ती जिवंत आहे हे सिद्ध होते. आपल्या या हिंदू धर्मातच फक्त हा प्रकार आहे. इतर पंथांमध्ये हा प्रकारच नसतो. तेथे फक्त विभूतीच असतात व त्याचे कार्य फक्त मार्गदर्शन करण्याचे असते. हिंदू धर्मात हे अव्याहत चालूच आहे. भगवान श्रीकृष्णाचे चैतन्य प्रभू संत मीरा हे सुद्धा अवतारच आपल्याला मानले पाहिजेत. ही शक्ती या भूतलावर जन्म घेत असली तरी ती नेमके कोणत्या कुळात कोठे व केव्हा जन्म घेईल हे निश्चित नसते. नाना रूपाने ही शक्ती पुन्हा पुन्हा या भूमीवर येतच असते व सर्व जनांना तिची ओढ लागत असते. तुम्हा सुद्धा सर्व भक्तांना हल्लीच्या काळात नगरला सारखे वारंवार येऊन त्या शक्तीचेच दर्शन घेण्याची ओढ लागून राहतेच. तुम्हालाही सर्वांना तो अनुभव आहेच. खूप भक्तांना त्या शक्तीचा दृष्टांत माझ्या रूपाने स्वप्नात दर्शन होऊन होत असतोच. अव्यक्तातून व्यक्त होणे हेच या शक्तीचे वैशिष्ट्य असते. ज्यांचा भाव जसा उत्कृष्ट असेल तसा ह्या शक्तीचा अनुभव प्रत्येकाला येतच असतो. तेव्हा प्रत्येकाने आपले त्या ईश्वरी शक्तीबद्दलचे भाव वाढवणे आवश्यकच आहे. तुम्ही कोणीही जी सेवा कराल ते दुसऱ्या कोणालाही ते सांगण्याची गरज नसते. कार्य करताना ते ईश्वरचरणी समर्पित करण्याची भावना ठेवा. ईश्वराची सेवा तुम्ही जेवढी समरसून कराल तेवढा लाभ तुमचाच होणार आहे. तुम्ही सतत भगवंताचे चिंतन स्मरण कराच. तुम्ही त्याची जेवढी आठवण ठेवाल तेवढीच तो तुमची आठवण ठेवीत असतो. त्याचे सर्वांच्याकडे लक्ष असतेच. कोणीही मनुष्य त्याला हाक मारल्याशिवाय स्वतः ओ देत नाही.
तसेच भगवंतही त्याला कोणीही भक्तीने प्रेमाने हाक मारल्याशिवाय प्रतिसाद देत नाहीत, हे सूत्र लक्षात ठेवा. मध्यंतरी एक भक्त माझ्यासाठी गंगेचे पाणी आणण्यासाठी हिमालयात गेले होते. त्याने त्यासाठी खूप कष्ट घेतले होते. जेव्हा तो भक्त त्याच्या गावी त्यानंतर परतला तेव्हा त्याला रात्री झोपेत स्वप्न पडले. त्या स्वप्नात एक संन्यासी व्यक्ती आली व तिने सांगितले की तुम्ही आमच्याकडे आला होतात त्यावेळी तुम्हाला तिथे ज्यांनी पाठवले होते ते तुमच्या अत्यंत काळजीत होते व तेच तुमची सर्व काळजी घेत होते. ते अत्यंत दयाळू आहेत, तुम्ही त्यांच्या आज्ञेत राहा. स्वप्नात दिसलेली व्यक्ती हिमालयातीलच साधू पुरुष दिसत होती, किंबहुना ते एक शिवाचेच रूप वाटत होते. हे सर्व तुम्ही विचारात घ्या. तुमची आम्हाला सदैव काळजी असते, हेच त्या व्यक्तीने भक्ताला स्वप्नात येऊन सांगितले आहे. ईश्वरी शक्ती सर्वत्र एकत्र असल्याने हे असे घडत असते. जो कोणी या शक्तीच्या सहवासात येत असतो त्याची प्रगतीही निश्चितच होत असते. तुम्ही कोणीही या शक्तीवर संशय न ठेवता सेवा करीत राहा. तुमच्या सर्व इच्छा भगवंत पुऱ्या करीतच असतात. मागण्या काहीही करूच नका. तुम्ही जर काही त्याच्याकडे मागितले तर तो ती इच्छा पूर्ण नक्कीच करेल, परंतु भविष्यात तुम्हाला पुन्हा पुन्हा काहीतरी मागत राहावेसे वाटत राहील. हेच तुम्ही जर त्याच्याकडे कसलीही मागणी केली नाही तर तो सर्व मागण्या न मागताच पुऱ्या करतो. भगवंताकडे काहीही न मागणे हेच खरे भक्तीचे रूप असते. अवास्तव कल्पना स्वतःबद्दल व स्वतःच्या भक्तीबद्दल केल्यानेच भक्ताच्या अपेक्षा वाढीत असतात. ईश्वर शक्तीच्या पुढे भक्ती तोकडी पडल्यानेच भक्त अपेक्षा करीत राहतात व अखेरीस पुढे त्या ईश्वर शक्तीपासूनच विभक्त होत जातात. भगवंत पाषाणाच्या मूर्तीच्या रूपाने उभे राहत असले तरी ते जिवंत रूपानेच असतात. परमार्थात या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे असते की अव्यक्तातून ते रूप व्यक्त होत असते. आजपर्यंत कोणीही श्रीमंत व्यक्ती माझ्या या चरणांपाशी येऊन स्थिर झालेल्याच नाहीत. किंबहुना येथे स्थिर झालेले सर्व भक्त येथे येण्यापूर्वी सर्वसाधारण असे गरीबच होते, परंतु ते येथील सहवासाच्या प्रभावाने पुढे श्रीमंत होत जातात. हे सर्व लक्षात घ्या. हा मी तुम्हाला जो उपदेश करीत आहे त्याचे महत्त्व जाणा व जीवनात त्याचे आचरण करा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्याच चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.